एकदम म्हणजे महापुरुषांसाठी लढावं लागतं. म्हणजे नेमका महाराष्ट्र महाराजांनी घडवला का आजच्या राज्यकर्त्यांनी घडवला हेच कळत नाही. आज ज्या महापुरुषांनी स्वतःचा विचार न करता फक्त या महाराष्ट्राचा, या देशाचा विचार केला, पण आज त्याच महापुरुषांसाठी आमरण उपोषण करावं लागतंय. ही म्हणजे खेदाची बाब वाटते आणि निर्लज्जपणा वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तडा गेलेला आहे, याच्यासाठी टेक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि एक समिती नेमून ती चौकशी करून ती कारवाई करण्यात यावी. तर वाईट वाटतंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मागून अक्षरशः दारू विकली जाते, दारू पिली जाते त्या ठिकाणी. एकदम म्हणजे किती भयानक प्रकार या चाळीसगाव शहरामध्ये. आपल्या मार्केट कमिटीला आम्ही म्हणत नाही कृषी उत्पन्न बाजार समितीला नाव द्या बुवा, एक प्रवेशद्वाराला नाव द्या ना तुम्ही, वसंतराव नाईक साहेब प्रवेशद्वार असं घोषित करू नाही शकत का तुम्ही? आणि तुम्ही सांगताय पणन पणन पणन. अहो, ग्रामपंचायतीला एवढी ताकद असते, एखादी ठराव जर BDOला जर दिला तर त्या मागण्या तात्काळ मान्य होतात. आणि हा एक समाजाचा अस्तित्वाचा विषय आहे ना चाळीसगाव शहरामध्ये. म्हणजे जी ग्रामपंचायतीला किंमत तुमची तर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चाळीसगाव तालुक्याला आहे ना, पुतळ्याचा ठराव द्या आणि आपल्या संत सेवालाल महाराज नागत रोडला तुम्ही नामांतर करू शकत नाही, सुशोभीकरण तुमचं काम चालू आहे ना. किती किरकोळ मागण्या आहे. वास्तविक यांनी मला या आमरण उपोषणाला बसू सुद्धा देवाला नाही पाहिजे होतं.
पहिल्या दिवशी बाजार समितीच्या सचिव आणि संध्याकाळी शिवसाहेब आले होते, पण तेच त्यांचं उत्तर जे आम्ही 3 सप्टेंबरपासून ते निवेदन दिलं होतं आणि त्यांचं जे तोंडी उत्तर होतं तेच ते लेखी घेऊन आले होते, उडवाउडीची उत्तर होती. त्याच्यामुळे ठोस असं समाधानकारक त्यांच्याकडनं काही उत्तर. दिलीप भाऊ पाटील यांची तब्येत कालपासून अत्यंत खालावत चालली आहे. त्यांना अशक्तपणा आणि पोटदुखीचा त्रास होतोय. महाराजांच्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात ज्या वरील 4 मागण्या आहेत अत्यंत सोप्या आणि सरळ. संत सेवालाल महाराजांचा चौक व्हावा, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये हरित क्रांतीच्या प्रणेते वसंतरावजी नाईक साहेबांचा पुतळा व्हावा, ही वर्षानुवर्षांपासून बंजारा समाजाची मागणी आहे. परंतु याकडे कुठेतरी आता जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. आता काल परवा आमच्या असं ऐकण्यात आलं की बाजार समितीने सभा बोलवली आणि त्या संदर्भात निर्णय घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, जागेचा ठराव करतो असं आम्हाला कल्पना दिली, परंतु ठराव करता करता थांबले. म्हणजे जागेचा ठराव करायला कोणी थांबवलं, नेमकं याच्यामध्ये होतंय काय? कृपा करून आमची विनंती आहे की या मागण्या समाज बांधवांच्या आहे, या पाठीमागे कुणाचा काही हेतू नाही आहे, समाजाच्या आस्थेचा विषय आहे आणि प्रशासनाने लोकप्रतिनिधीने थोडंसं समाजाला न्याय देण्याचा हा प्रयत्न करावा.